नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना मिळणार सूर्यचूल म्हणजे सोलार चूल यासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झाले असून अर्ज कोठे व कसा करायचा हे जाणून घेण्या अगोदर प्रथम तुम्हाला सर्वांना विनंती आहे की फसवणुकीपासून सावध राहा. तुम्हाला जर सोलार चूलसाठी कोण पैसे मागत असेल किंवा सूर्यचूल साठी फोन करून तुम्हाला सूर्यचूल देतो आणि तुम्ही मला Google Pay पैसे करा असे कोण म्हणत असेल तर सर्वांनी सावधान आणि सतर्क राहा. अशा फसव्या गोष्टीपासून सावध राहा. जोपर्यंत शासनाकडून अधिकृत माहिती प्राप्त होत नाही तसेच तुम्हाला शासनाकडून घरपोच सूर्यचूल मिळत नाही तोपर्यंत कोणावरही विश्वास ठेवू नका. आणि अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला जॉईन व्हा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक दिलेली आहे. त्या वेबसाईटवर जाऊन क्लिक करून तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. आता मित्रांनो, लाडक्या बहिणींना अशा प्रकारची सोलर चूल मिळणार आहे जी की सूर्यावर बचत होऊन तुम्ही तुमचा घरचा जो काही स्वयंपाक असेल तो स्वयंपाक तुम्ही तयार करू शकता. म्हणजे सोलर पॅनल तुम्हाला मिळणार आहेत आणि त्या सोलर पॅनलवर तुम्ही तुमचा घरातला स्वयंपाक करू शकता. मग हा स्वयंपाक कोणकोणता आहे, कोणकोणता स्वयंपाक तुम्ही करू शकता, तर तुम्ही इडली असेल किंवा व्हेजिटेबल असेल किंवा सांबर, दाल फ्राय, बॉईल मिल्क असेल, बॉईल अंडे असेल, एग असेल, बिर्याणी असेल, पराठा असेल, कॉफी असेल, पनीर करी असेल, राजमा असेल, सूप असेल, इतके सारखे पदार्थ तुम्ही या सौर चुलीवर तुम्ही करू शकता. त्यामुळं आणि तुम्हाला हे सौर चूल जे आहे ती तीन प्रकारात मिळणार आहेत. एक पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे डबल बर्नर सोलार आणि दुसरा प्रकार जो आहे तो म्हणजे डबल बर्नर हायब्रिड आणि तिसरा प्रकार जो आहे तो म्हणजे सिंगल बर्नर सोलार. हे तीन प्रकारपैकी तुम्हाला कोणतीही सोलर चूल मिळू शकते. आता मित्रांनो, फेक वेबसाईट आहे, त्या फेक वेबसाईटपासून सावध राहा. अशा बनावटी किंवा फेक वेबसाईट तुम्हाला तुमच्याकडून अर्ज म्हणजे माहिती प्राप्त करून घेते आणि त्या माहितीच्या आधारे तुम्हाला फसवू शकतात. त्यामुळं ज्या फेक वेबसाईट आहेत त्या फेक वेबसाईटपासून सावध राहा. मग सुरक्षित वेबसाईट कशा प्रकारे ओळखायची, तर इथं वरती तुम्ही आल्यानंतर इथं वेबसाईटच्या बाजूला डाव्या साईडला तुम्ही क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं कनेक्शन सुरक्षित आहे असं तुम्हाला मेसेज दाखवेल, तर तुमचं कनेक्शन सुरक्षित राहील. मित्रांनो, अशा पद्धतीचं तुम्हाला जर इथं म्हणत असेल कनेक्शन सुरक्षित आहे तरच तुम्ही ऑनलाईन अर्ज करायचा आहे मित्रांनो, नाहीतर फेक वेबसाईटपासून तुम्ही सावध राहा. इथं वेबसाईटवर खाली आल्यानंतर तुम्हाला इथं क्लिक here for inquiries या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं अर्ज करू शकता. आता मित्रांनो, प्री बुकिंग म्हणजे काय हे पाहण्या अगोदर आपण ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते प्रथम पाहूया. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींना सगळ्यांनाच हे सोलार चूल मिळणार आहे का नाही ते देखील मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक मी देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कारण तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि Form, योजनेचे Form असतील, जे काही PDF असतील ते PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलला देत जाईल. आता प्रथम इथं तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचा ईमेल ID टाकायचा आहे, इथून तुमचं जे काही स्टेट असेल ते स्टेट निवडायचं आहे, त्यानंतर इथं कंपनीचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, त्याचबरोबर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला टाकायचा आहे, त्याचबरोबर इथं डिस्ट्रिक्ट तुमचा जिल्हा तुम्हाला निवडायचा आहे, त्याच्यानंतर इथं फॅमिली साईज, तुमची फॅमिली 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, किती व्यक्ती आहेत त्या व्यक्तींचा समावेश तुम्हाला इथं निवडायचा आहे. त्याचबरोबर number of LPG gas cylinder use per year, तुम्हाला वर्षाला gas cylinder LPG gas cylinder किती लागतात त्याचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर सोलर पॅनल स्पेस अवेलेबिलिटी, तुम्हाला सोलर पॅनल किती पाहिजे, 2 मीटर किंवा not available, तर इथे तुम्ही 2 मीटर हा ऑप्शन निवडायचा आहे. नंबर ऑफ बर्नर्स रिक्वायरिंग, तुम्हाला सिंगल बर्नरचा सोलर चूल पाहिजे किंवा डबल बर्नरचा, तर तुम्हाला जो काही बर्नरचा लागतो तुम्ही इथून क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर इथं सिलेक्ट 1, आता इथं काय आहे तर क्वांटिटी ऑफ सोलर कुकर, तुम्हाला सोलर कुकर किती पाहिजेत, 1 2 4 5 6 7 जे काय पाहिजे असेल ते. त्याचबरोबर या सोलर चूल जे आहे त्या चुलीसाठी तुम्ही जी काही क्वेरी असेल ती क्वेरी इथं टाईप करू शकता आणि सबमिट करू शकता. आता मित्रांनो, प्री बुकिंग हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला किती दिवसामध्ये सोलर चूल मिळणार ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर प्री बुकिंग म्हणजे काय, तर तुम्ही आता एखाद्या वेळेस एका सिनेमा हॉलमध्ये तुम्हाला पिक्चर बघायला जायचं असेल आणि तुम्हाला वेळेच्या अगोदर जर समजा तुम्हाला वाटलं की तिथं आता गर्दी होणार आहे, पण गर्दीच्या अगोदर तुम्ही ज्यावेळेस प्री बुकिंग करता म्हणजे आपल्याला वेळेच्या अगोदर गर्दी होऊ नये किंवा तिकीट मिळणार नाही यासाठी तुम्ही जे बुकिंग करता त्याला प्री बुकिंग असं म्हटलेलं आहे. आता प्री बुकिंग म्हणजे काय तुम्हाला कळालं असेल, तर यासाठी हे सोलर चूल इंडियन ऑइल काय करत आहे, बुकिंग करत आहे. आता तुम्ही हा Form भरल्यानंतर तुम्हाला लगेच सोलर चूल मिळणार आहे का किंवा किती दिवसांनी मिळणार आहे, तर सोलर चूल तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो लवकर, कारण मित्रांनो हे प्री बुकिंग चालू आहे. हा Form भरल्यानंतर तुम्हाला लगेच सोलर चूल मिळणार असं काही कुठं म्हटलेलं नाही. त्याचबरोबर इथं कुठेही म्हटलेलं नाही की लाडक्या बहिणींना मोफत चूल मिळणार आहे, त्यामुळं कोणीही फसू नये. रीतसर मी माहिती दिलेली आहे. हे फक्त लोकांच्याकडून अशा प्रकारच्या प्रश्नावली घेत आहे की तुम्हाला कशा प्रकारे चूल आहे आणि त्या संदर्भात तुम्हाला माहिती देत आहे. तुम्हाला जर चूल घ्यावी लागणार आहे तर त्याचे पैसेही द्यावे लागणार आहेत, त्यामुळे मोफत कुणालाही चूल मिळणार नाही. अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच एका नवीन व्हिडिओवर परत एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.